आंबा हा खायला प्रत्येकाला आवडतो, कारण त्याची चवच तेवढी छान असते. पण काय करणार, आंबा तर फक्त वर्षातून 2च महिने मिळतो, म्हणूनच याची चव वर्षभर चाखता यावी याकरिता आज आपण नैसर्गिक आणि पारंपरिक रेसिपी बघतोय, ती म्हणजे आंबा पोळी रेसिपी. अगदी साधी, सोपी, कमी मेहनतीची असल्यामुळे तुम्ही देखील अगदी सहजतेने नक्कीच बनवू शकाल. या आंबा पोळीचा वर्षभर रंग जसून तसाच टिकून राहण्याकरिता, आंबा पोळी मऊ लुसलुशीत होण्याकरिता मी काही खास आणि महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. ही आंबा पोळी मी 1 किलो आंब्याची बनवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला किलोचं आणि वाटीचं दोनही प्रमाण देणार आहे. आंबा पोळी बनवण्याकरिता तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता, म्हणजे जसा की जास्तही पिकलेला असू शकतो, कमीही पिकलेला असू शकतो, थोडासा आंबट असला तरी देखील चालणार आहे. फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे आंबा हा छान असा गाभेदार रसरशीत असावा, जेणेकरून यामधून निघणारा रस जास्त प्रमाणात निघेल आणि आपली आंबा पोळी देखील छान अशी तयार होईल. तर बघा, सेम पद्धतीचा मी हा आंबा घेतलाय, मस्त असा गाभेदार आहे, भरपूर सारा यामध्ये गर आहे. आता हा आपण अशा पद्धतीने काढून घेऊयात. आंब्याची एक फोड कापून घेतली आहे आणि चमच्याच्या मदतीने यातील गर काढून घेतलाय. असा गर काढला की सालीला अजिबात रस शिल्लक राहत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाटे साळायच्या स्लायसरने देखील याची साल काढून नंतर मग छोटे छोटे पिसांमध्ये कट करून हा आंब्याचा गर काढून घेऊ शकता. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल ती तुम्ही वापरू शकता, कारण याचा आपल्याला आंब्याचा एका प्रकारचा रसच बनवून घ्यायचा आहे, फक्त यामध्ये पाणी घालायचं नाहीये. आता काही वेळेला आपल्या घरामध्ये चुकून कधीतरी आमरस एक्स्ट्राचा बनवला जातो, तो शिल्लक राहतो, अशा आमरसाचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. फक्त हा रस तुम्हाला थोडासा जास्त शिजवून घ्यावा लागेल. संपूर्ण आंब्याचा गर आपला काढून झालेला आहे. आता याला झाकण लावूयात आणि याचा रस बनवून घेऊयात. तर बघा, आपला आमरस या ठिकाणी तयार झालाय. आता हा आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचा, जेणेकरून यामध्ये थोड्याफार देखील आंब्याच्या गाठी शिल्लक राहणार नाही किंवा आंब्याच्या ज्या दशा असतात ना, ज्या रेषा, त्या देखील या रसामध्ये राहणार नाहीत, म्हणून हा मी गाळून घेतीये. तुम्हाला जर गरज नसेल वाटत, नाही गाळून घेतला तरी देखील चालेल. आता आंब्याचा हा पल्प आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तो पटकन शिजावा, गॅस कमी लागावा, वेळही वाचावा याकरिता पसरट आकाराचं भांडं घ्यायचं आणि सोबतच ते जाडबुडाचंही असावं. बघा, आपला आमरस संपूर्ण गाळून झालेला आहे. यामध्ये अजिबात गाठीही शिल्लक नव्हत्या आणि दशाही शिल्लक नव्हत्या. आता हा आमरस आपण शिजवून घेणार आहोत. त्यापूर्वी यामध्ये फक्त अर्धा चमचा तूप टाकायचे. तूप टाकलं की आंबा पोळीचे 2 फायदे होतात. एक म्हणजे ती छान अशी मऊ लुसलुशीत होते, दुसरी म्हणजे त्यावर खूप छान अशी चकाकी येते, शाईन येते, अगदी जेलीसारखी ही आंबा पोळी दिसते. आता हे मी सतत हलवत मध्यम ते कमी गॅसवर शिजवून घेते.
फुल गॅस ठेवू नका, नाहीतर मग आपला रस या पॅनच्या तळाला चिकटेल किंवा डागेल आणि याचा सुगंध तेवढा छान येणार नाही, सोबतच रंगही खराब येईल. आता हा आपण छान असा शिजवून घेऊयात. तर बघा, एक साधारणतः 10 मिनिटे झाली आहेत. हलकासा रस घट्ट झाल्यासारखा दिसतोय, जेलीसारखा, रंगही बदललाय, यावर थोडीशी शाईन आलेली आहे. आता यावेळेला यामध्ये टाकूयात 0.75 कप साखर. 1 किलो आंबे होते, त्याकरिता वजनी प्रमाणात 150 ग्रॅम साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, हे तुमच्या आंब्याच्या गोडीवर डिपेंड करेल. आता आंब्याच्या रसाचं आणि साखरेचं वाटीत प्रमाण सांगते. आंब्याचा रस माझा 3 वाटी होता, म्हणजेच 3 कप होता, त्याकरिता 0.75 कप मी साखर घेतली आहे. आता हे आपण पुन्हा एकदा छान असं शिजवून घेऊयात, जोपर्यंत साखर बऱ्यापैकी आटत नाही किंवा हे मिश्रण थोडंसं घट्टसर होत नाही तोपर्यंत, कारण साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हा रस थोडासा सैलसर होतो. तर बघा, सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मध्यम गॅसवर साधारणतः 15 ते 20 मिनिटं झाली असेल. या आंब्याच्या रसाचा रंगही बदललाय, हा थोडासा घट्टसरही झालेला आहे आणि यावर छान अशी जेलीसारखी चकाकी आली आहे. यावेळेला आपला आमरस अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे असं समजावं. बऱ्याच जणांकडे ऊन येत नाही, त्यांनी हा आमरस नक्की शिजवून घ्यावा. बरेच जण आमरस न शिजवता देखील आंबा पोळी बनवतात, पण त्यांच्याकडे अगदी कडकडीत ऊन येतं, त्यांच्याकरिता ही पद्धत तर सोपी आहे, पण ज्यांच्याकडे ऊन येत नाही त्यांनी माझ्यासारखी पद्धत वापरावी. यामुळे आंबा पोळीचा रंगही वर्षभराकरिता टिकून राहतो. आता सर्वात शेवटी यामध्ये घालूयात अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, सोबतच थोडीशी चटपटीत चवही येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षभर आंबा पोळी साठवली की नंतर रंग हिचा काळपट पडायला लागतो, असं होऊ नये याकरिताच लिंबाचा रस घालायचा असतो. आता आंबा पोळी लगेचच सेट होण्याकरिता ठेवणार आहोत. त्याकरिता सुरुवातीला अशा पद्धतीचे एखादं ताट घ्यायचं, याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुपामुळे आंबा पोळी सहजतेने या ताटातून सेपरेट होईल. तूप आपलं छान असं पसरवून झालेलं आहे. हे जरा वेळ असं साईडला ठेवून देऊयात, कारण हे आंब्याचं मिश्रण गरम आहे तेच आपल्याला सेट व्हायला ठेवायचं असतं. तर बघा, एवढ्या वेळामध्ये आपलं आंबा पोळीचं मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. हे परफेक्ट शिजलं गेलं आहे की नाही हे चेक करण्याकरिता थोडंसं मिश्रण हाताच्या 2 बोटांवर घ्यायचं, याला थोडीशी फुंकर घालायची, थंड करायचं आणि नंतर दोनही बोटं उलगडून बघायचे. तर बघा, यामध्ये अगदी हलकीशी तार तयार होतीये. यावेळेला समजायचं आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण या ताटांमध्ये ओतून घेऊयात. तर साधारणतः 2 ताटांमध्ये हे मिश्रण मी सेट करून घेणार आहे. एक प्लेन आंबा पोळी ठेवतीये तर दुसरी मसाला आंबा पोळी बनवतीये. पण त्या अगोदर या ताटामध्ये हे मिश्रण टाकलेलं आहे ते हलकंसं पसरवून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ पसरवायचं नाहीये. जर हे मिश्रण पातळ पसरवलं तर तयार होणारी आंबा पोळी वातड तयार होते, टाळूला चिकटते. सोबतच मिश्रण सुकल्यानंतर ते ताटालाही चिकटू शकतं, व्यवस्थित सेपरेट होणार नाही. आता हे उरलेलं मिश्रण आहे याला चटपटीतपणा आणण्याकरिता पाव चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकलाय. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे चटपटीत मिश्रण देखील मसालेदार आंबा पोळी बनवण्याकरिता सेट होण्याकरिता या ताटामध्ये टाकूयात. हे मिश्रण देखील आपल्याला सेम पद्धतीने थोडंसं जाड थरामध्येच पसरवून द्यायचंय, जास्त पातळ पसरवू नका, कारण आंबा पोळी थोडीशी जाड असली की ती खायला देखील मजा येते, थोडीशी मऊ लुसलुशीत लागते जेलीसारखी. आता दोनही ताटं आपले तयार झाले आहेत. हे आपल्याला खरं तर उन्हात वाळवून घ्यायचं असतं, पण बऱ्याच जणांकडे ऊन येत नाही, त्यांनी हे 2 ते 3 दिवस फॅन खाली सुकवलं तरी देखील चालणार आहे. ज्यांच्याकडे ऊन येतं त्यांनी उन्हात सुकवू शकता. 1 ते 2 दिवसातच आंबा पोळी तयार होईल. आता 2 दिवस आंबा पोळी सुकवल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला हे ताट दाखवतीये. बघा, आपलं मिश्रण अगदी छान असं कोरडं झालेलं आहे, हातांना अजिबात चिकटत नाहीये. आता हे आपण ताटातून बाहेर काढून घेऊयात. त्याकरिता एखादी सुरी घ्यायची आणि सुरीच्या मदतीने फक्त कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या. असं केलं की यामधून आंबा पोळी बाहेर काढायला सोपं पडतं. आपण ताटाला तूप लावलेलं होतं, आंबा पोळी ही थोडीशी जाड प्रमाणात टाकलेली होती, त्यामुळे ही अगदी सहजतेने यातून बाहेर निघतीये, अजिबात ताटाला चिकटलेली नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे याला शाईन तर बघा किती जबरदस्त आलेली आहे, मऊ लुसलुशीतही दिसत आहे. अति जास्त जाड प्रमाणातही हे मिश्रण टाकायचं नाही, नाहीतर ही आंबा पोळी जास्त काळापर्यंत टिकत नाही. दुसऱ्याही ताटातील आंबा पोळी काढून दाखवते. बघा, ही देखील अगदी सहजतेने यातून बाहेर निघाली. या आंबा पोळीचा देखील रंग अगदी छान आलेला आहे. या तयार झालेल्या आंबा पोळ्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. विकत मिळते तशी रोल करून किंवा मग चौकोनी आकारांमध्ये कट करून घेऊयात. आता बऱ्याचदा आपण म्हणतो ना, एखादा पदार्थ आपण तोंडाने चव चाखण्या अगोदर ती डोळ्यांनी चाखतो. अगदी अशीच डोळ्यांना सुबक दिसावी याकरिता मी ही आंबा पोळी पट्टीच्या मदतीने कट करून घेतली आहे, जेणेकरून ही एकसारखी कट होईल, दिसायला छान दिसेल. पाहिजे असल्यास तुम्ही सरळ सरळ चाकूने देखील ही कट करून घेऊ शकता, पण मला अशा पद्धतीने रोल करायचा होता, तो एकसारखा व्हावा, व्यवस्थित दिसावा म्हणून मी हे छान असं एकसारखं कट करून घेतलंय. आता याचा मी रोल करतीये, तर बघा अगदी किती छान असा व्यवस्थित रोल होतोय. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल ही किती छान अशी मऊ लुसलुशीत किंवा लवचिक आहे, तोंडात जाताच विरघळणारी. तर तुम्ही देखील यावर्षी ही आंबा पोळी एकदा बनवून वर्षभराकरिता स्टोअर करा, वर्षभर तुम्हाला आंब्याची चव चाखता येईल. आणि आज तर आपण 2 प्रकारच्या चवी बघितलेल्या आहे, त्यातील तुम्हाला जी चव जास्त आवडते त्या पद्धतीची ही आंबा पोळी बनवू शकता किंवा दोनही प्रकार बनवू शकता, मस्तच लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.